शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार दौरा चालू आहे अकरामधून. उत्स्फूर्त प्रस प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला. अं, प्रचाराबाबतीत सांगायचं झालं तर समोरून आम्हाला दहशतवाद वगैरे बोललं जातं, पण आम्ही ज्या केसेस आम्ही जे अनुभवले आत्ता मागच्या महिन्यात, खोट्या केसेस, दहशतवाद करून जे आत्तापर्यंत पस्तीस वर्ष त्यांनी फलटणचा अं, पूर्ण नायनाट केला आहे, ती लोक त्याच्यावरती काही बोलायचं नाही आहे. आम्हाला फक्त काम करून दाखवायचं आहे. जे पस्तीस वर्षात झालं नाही ते आता आम्हाला इथून पुढं करायचं आहे. आता पस्तीस वर्ष झालं, फलटणची जनता पण त्यांना कंटाळलेली आहे. <coughs> बस एवढंच सांगेन की काम करणाऱ्या लोकांना मतदान करा. काम म्हणजे तळागाळातल्या जनतेसाठी तगमग असणाऱ्या लोकांना मतदान करा.
मी प्रियदर्शिनी रणजितसिंह भोसले, प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपाचे अधिकृत उमेदवार म्हणून मी आता उभी आहे. मला जर बोलायचं म्हटलं तर फलटणमध्ये माझ मी लग्न होऊन आता दहा ते बारा वर्ष झालेले आहेत, पण फलटणचा विकास मी या कालावधीमध्ये एवढा जेवढा पाहिजे तेवढा बघितलेला नाही आहे. पण मला नक्की नक्की असं वाटतं की रणजितदादांच्या, शमशेरदादांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आपण काही काम करणार आहोत ते नक्कीच गतिशील असतील, प्रगती. तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे. आपल्याला फलटणचा विकास करायचा आहे आणि आपल्या फलटणचं नाव मोठं करायचं आहे. Thank you so much.
नमस्कार. आता प्रचार दौरा अजून चालूच आहे. आता अर्ध्यात आम्ही थांबलेलो आहे बाईट देण्यासाठी. तर ह्यात एवढंच सांगते, विकास हीच दिशा आणि बदला नाही बदलाव हेच निर्णय. चला.
मी संदीप दौलतराव चोरमले, वार्ड क्रमांक अकरामधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रा उभा आहे. माझे नेते सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सन्माननीय सचिन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी ही निवडणूक लढत आहे. मला एवढंच सांगायचं आहे गे गेली तीस ते ब पस्तीस वर्षापूर्वी जी सत्ता होती, माझी आई फलटण नगरपालिकेमध्ये पंच्याऐंशी साली न नगरपालिकेला निवडून आली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली फलटण शहरामध्ये एक सांस्कृतिक भवन उभं राहिलं. त्यानंतर ते सांस्कृतिक भवन दरम्यानच्या काळात एवढ्या मोठ्या प्रमाणात फलटण झपाट्यानं वाढलं, एकाचे चार व्हायला पाहिजेत, परंतु जे होतं सांस्कृतिक भवन ते सुद्धा मोडकळीस आणून अतिशय दुरावस्था झाली. फलटण शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिथं रस्ते घरापेक्षा वर गेले, प्रत्येक घरामध्ये रस्त्याचं पाणी जातं आहे. अतिशय जवळपास चाळीस टक्के घरामध्ये रस्त्याचं पाणी जातं आहे. लोक पाऊस पडावा म्हणून काही ठिकाणी देवाला प्रार्थना करतात. फलटण शहरातली लोक पाऊस पडू नाही म्हणून या ठिकाणी देवाला प्रार्थना करतात की कारण पाऊस पडणार म्हटलं की अंगावर काटा येतो कितीतरी महिलांच्या, की आमच्या घरात गुडघाभर पाणी साठणार आहे. अशी परिस्थिती म्हणजे नुसतं एक मी उदाहरण सांगितलं, खूप एक तास बोलता येईल एवढं प्रचंड फलटण शहराचा भकास विकास म्हणणारच नाही की जिथं बघावं तिथं घाणीचं साम्राज्य, रस्त्याची दुरावस्था, गटराचं चुकीच्या पद्धतीने झालेलं नियोजन, फलटण शहरातली एक एकशे अठ्ठावीस कोटीची भुयारी गटर योजना जी होती त्याला ॲक्च्युली भुयारी गटर नसून ती मलनिस्सारण योजना होती. ती योजना फलटण शहराची करत असताना जे चांगले रस्ते होते तेही उकरले गेले आणि ती आजही बंद अवस्थेत आहे. आता आठ नऊ वर्ष झाली फलटण नगरपालिका संपून ती योजना सुरू होऊन, परंतु ते एकशे अठ्ठावीस कोटी आणि त्या दरम्यानच्या काळातले ते रस्ते जे तयार झाले होते शहरातले सत्तर ऐंशी कोटीचे तेही रस्ते उकरले गेले आणि जवळपास दीड दोनशे कोटी त्या रस्त्यामध्ये गाडले गेले, जमिनीत गाडले गेले. हे तुम्हा आम्हा नागरिकांचे पैसे होते. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे की फलटण शहराचे जे नगरसेवक होते ते नगरसेवकच कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि ही कॉन्ट्रॅक्टरांचीच नगरपालिका होती पूर्वीची. तर मी एवढंच म्हणेल, आता जास्त टीका न करता फलटण शहराचं तालुक्याचं नेतृत्व माझे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील साहेब हे करत आहेत. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी फलटण शहरातील आघाडी करून भारतीय जनता पार्टीचे कमळ आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे घड्याळ चिन्ह या चिन्हावर आम्ही शहरातील सर्व मंडळी उभी आहोत. निश्चितपणानं शहराचा एक सुंदर असं मॉडेल या ठिकाणी रणजितदादांनी केलं आहे. शहरातील सुंदर रस्ते, चांगलं सुशोभीकरण आणि हजारो कोटीचा निधी, शेकडो कोटीचा निधी या ठिकाणी दादांनी आणला आहे. एक दीड दोन वर्षे त्यांना संधी मिळाली. बराचसा काळ कोविडमध्ये होता, तो कोविडचा काळ गेल्यानंतर दीड दोन वर्षाच्या काळामध्ये रणजितदादांनी एवढ्या मोठ्या स्वरूपात निधी आणला आणि जे रणजितदादा लोकसभेला पराजय झाला तरीसुद्धा ते पराजयाला न खचता लोकांची दुःख ते आपली दुःख समजून म मुलींना सायकली वाटपाचा कार्यक्रम केला की महिलोन मल मुली शाळेसाठी जातात तर त्यांना सायकल मिळावी, त्यांचं समाधान व्हावं, ते शाळेपर्यंत व्यवस्थित सुखरूप पोहोचाव्यात, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना हात करू नये. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलं. शहरामध्ये तालुक्यामध्ये जे गोरगरीब जनता आहे, तळागाळातली जनता आहे, त्यांची दिवाळी अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावी, त्यांचा आनंद हा द्विगुणित व्हावा म्हणून त्यांना दिवाळीचे सुद्धा किट हजारो कोटी हजारो रुपयांची सॉरी हजारो रुपयांची लाखो रुपयांची किट स्वतःच्या पैशातून दिली, जे आजपर्यंत कुणीही दिली नाहीत. तर एवढे दादा ही कुटुंब, दोन्ही कुटुंब शमशेर दादांचं, रणजित दादांचं, ह्या दोन्ही वहिनी आमच्या सचिन पाटील साहेब अतिशय तळागाळापर्यंत काम करतायत. त्यांच्या आधिपत्याखाली आम्ही सर्वजण मंडळी नगरसेवक म्हणून न जाता एक लोकांचे सेवक म्हणून, लोकसेवक म्हणून आम्ही जा नगरपालिकेत जाणार आहोत. मी एवढी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेन की आम्हाला एकदा संधी द्या आणि त्या संधीचं निश्चितपणे आम्ही सोनं करू. फलटण शहर नगरपालिकेचे जे आमचे कॅन्डिडेट आहेत भारतीय जनता पार्टीचे, या ठिकाणी माझे नेते माननीय स शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी फिरतायत आणि नागरिकांना आव्हान करतायत. नगराध्यक्षपदाचा उमेदवार कसा असावा, अतिशय सामान्य आणि जिथं खूप मोठ्या स्वरूपातली ही जी पुण्या मंडळीची राहणारी मंडळी आहेत ती पोचू शकत नाहीत, तिथं माझे समशेरदादा जाऊन बसतात. सर्वसामान्य मुलांमध्ये, तरुण वर्गामध्ये, त्याचप्रमाणे वयोवृद्धांमध्ये अतिशय म चांगल्या पद्धतीनं ते प्रेझेंट होत आहेत. खूप मोठ्या स्वरूपात त्यांना जनतेचा पाठिंबा आहे आणि एक विजन घेऊन निघालेला हा नेता आहे, सर्वसामान्यांचा नेता आहे, गरिबांचा नेता आहे. मी एवढंच आवाहन करेन की समशेरदादांसारखं नेतृत्व या फलटण शहराला मिळतं आहे. समशेरदादा निश्चितपणे या फलटण शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही आणि असं नेतृत्वाच्या बरोबर आम्हाला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर भविष्यामध्ये आम्ही ते आमचं भाग्य समजू. असा समशेरदादांसारखा नेता आम्हाला आणि ह्या फलटण शहराला मिळावा आणि हा मिळाला आहे. तुम्ही सर्वांनी मी जनतेला आवाहन करतो की समशेरदादांसारखं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला भरघोस मताने विजयी करा आणि या फलटण शहराचा कायापालट करण्यासाठी, सुजलाम सुफलाम करण्यासाठी एक फलटण शहर हे आपलं ऐतिहासिक शहर आहे, एवढं छान सुंदर शहर आहे. श छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी, छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे. या शहराचा आत अक्षरशः दुरावस्था झाली आहे. त्या ह्या शहराला पुन्हा नव्यानं स्वरूप देण्यासाठी समशेरदादांचं सारखं एक तडफदार नेतृत्व या ठिकाणी आपण पुढं नेऊया आणि त्यांच्या हात बळकट करूया. एवढंच मी जनतेला आवाहन करतो, त्यांना भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.